तर नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालेलो आहे शेगाव जाण्यासाठी. सगळी फॅमिली, दादा, वहिनी, मी, बाबा आणि आई. सगळे खाऊन खाऊन संपून टाकले इथेच.
हलका फुसा दोन चार काय होणार.
तर जाताना आपल्याला सिद्धपीठ म्हणून तुम्हाला माहीतच असेल, शेगावला जाताना लागतं मंदिर हे, जे आपलं महालक्ष्मीचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे देवीचं आणि खरंच नक्की भेट द्या, कारण दिवसेंदिवस थोडं चेंज होत चाललेलं आहे. नवीन नवीन काही ना काही इथे आलं की मला बघायलाच मिळते. कधी रस्ता चेंज होतो तर आणखी काही नवीन इथे बनलेलं असतं. यावेळेस आलो तर आणखी नवीन थोडं पाहायला मिळालं. आणि या मंदिराच्या खाली एक असे छान रस्ता केलेला आहे, त्याच्यामध्ये गुफा आहे आणि तिथे आपल्याला बारा ज्योतिर्लिंगचे दर्शन होतात. तर खूप सुंदर आहे, तेही तुम्हाला दाखवतो बघा पुढे. इथे सटकते पाहिजे आणि किती मस्त वाटते. इकडे बघ, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, काशी.
दुरून दर्शन या साईडला आहे. मतिमंद मुलांनी बनवलेल्या कलाकृती आहे. शाळा आहे मतिमंद मुलांची. महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्यातले मुलं इथे शिकत आहेत. सहा ते पन्नास वयोगटाचे शंभर विद्यार्थी इथं मोफत शिक्षण घेतात. त्या कलाकृती त्यांना शिकवल्या जातात. तिन्ही साईडला फोटो लावले, मुलं काय बनवतात स्क्रीनवर दाखवलंय. त्या पेंटिंग पूर्ण हँडवर्क आहे. समोर राम मंदिर आहे. तिथे अयोध्या झाली असं बांधकाम साईडला आपल्याकडे राम मंदिर आहे. सहा ते अठरा वयोगटाच्या मुलांची ऍडमिशन चालू आहे आणि मोफत आहे सर्व. समोर मुलं.
तर सिद्धपीठचं दर्शन करून आम्ही इथे शेगावच्या मंदिराजवळ येऊन पोचलो. तर आता इथे खूप दिवसांनी हा दरवाजा मी बघितला आहे की ओपन झालेला आहे, जो मेन दरवाजा होता मंदिराचा, कारण पहिले साईडला एक दरवाजा तिथूनच जावं लागायचं, तर आता हा मेन दरवाजा ओपन झाला आहे. तर छान वाटलं एंट्री करताना. आणि आता आतमध्ये आल्यावर आज खूप गर्दी होती, कारण रविवार होता. आम्ही खरे भक्त आहोत म्हणून आम्ही पैदलच जाऊ, हे आम्ही दुरूनच जाऊ, नाही आम्ही खरे भक्त आहोत. असं जावं लागते लंब. तो
इथल्या वरून नाही वरून ते ते दिसले का? हा हा इथून.
तर इथे वहिनीची इच्छा होती की पाच हजाराची पावती फाडायची, तर वहिनीने पाच हजाराची तर बाबांनी पाचशे रुपयाची अशी पावती फाडली. तर इथे पावती फाडल्यावर छान म्हणजे जितके आपण जास्त रक्कम दिलेली असते पावतीमध्ये किंवा आपण दानमध्ये, तर त्याच्यानुसार आपल्याला इथे महाराजांचा फोटो मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला तिथे ब्लाऊज पीस वगैरे वहिनीला मिळालं आणि छान असा अंगारा प्रसाद स ते पण मिळतं. तर खूप सुंदर अशी फ्रेम आम्हाला मिळालेली आहे मोठी आणि पाचशे रुपयाची जेव्हा पावती पडली त्याच्यामध्ये पण छोटी अशी फ्रेम मिळालेली आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की इतका छान महाप्रसाद जो मंदिरामध्ये मिळतो तो सोडून आम्ही इथे कसं काय जेवतोय, कारण आज काय झालं की आईच्या पायाचं ऑपरेशन झालेलं तुम्हाला माहिती आहे आणि दोन तास लागत होते लाईनमध्ये उभं राहून जेवण करण्यासाठी. तर मग दादाही म्हणे की आईला एवढं उभं राहणं होणार नाही, त्यामुळे आपण काय करूया की बाहेर जाऊन जेवण करू. मग आम्ही बाहेर जाऊन जेवण केलं. नाही तर असं कधीच होत नाही की मी संस्थांमध्ये गेलो आपल्या शेगावच्या आणि तिथे महाप्रसाद घेतला नाही, कारण तिथे गेल्यावर तिथलं जेवण करावं वाटतं, कारण इतकं सुंदर तिथलं जेवणही असतं. आणि यानंतर आम्ही ते जो मडा आहे आपला कृष्णाजीचा तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर नागझरीला आलो. तर नागझरीला खूप वर्षानंतर, म्हणजे आता मलाही आठवत नाही, मी आठवी नववी दहावीला असताना कदाचित त्या टाईमला यायचो. त्याच्यानंतर मी मारलेलाच नाही आहे नागझरीमध्ये, एकही चक्कर झालेला नाही माझा, कारण कामच पडलेलं नाही इकडे या रोडवर येण्याचं. आता पहिल्यांदा आम्ही इकडून आलो. तर तू आताच नको नाचू. <laughs> यार नाचायला नाही भेटलं ना लग्नात स्वतःच्या.
हे ते हे करायला का ते वॉलवर लावायसाठी? छान. हा तुम्ही टाकला का? थोडा बिडार आला वाटतं ना?
ते हे होतं ना फोटो काय क्वालिटी नसली तर आता कॅमेऱ्याचे चांगले दिसतात.
हम्म. नाही टाकला.
Ghibli Ghibli style.
हा. मामा धावतो साईडने बघ सगळं.
हा खूप छान आला फोटो, मस्त आला. कसं वाटलं
केला होता.
बर्थडे गिफ्ट? आता झालं तुमचे बर्थडे सेलिब्रेशन, <laughs> आता काहीच नाही याच्या पुढे. नाही असं वर दादा त्याच्यावर लाईट पण पडला पाहिजे, दादा त्याच्यावर लाईट पण पडला पाहिजे, नाही तर त्याची मजा नाही येत. काय काय रे, काय रे, नाही सगळे दाखव
असं फोटो असते का हे?
कसं वाटतं मम्मी.
याचं काय करायचं? हे असं कुठं लावायचं एवढं?
काही बोलते नाही घाणेरड्या वानाचं.
काय बोलतोय तुम्ही?
अगं ते असे हे बघ, सगळे बघ किती मस्त मस्त आहेत बघ सगळे. ते नको बघू, हे बघ, हे दाखवायला बोलायला.
हे कधी आली कॅसेट आपली?
हे आपली कॅसेट, हे आपल्या घरची कॅसेट आहे, गौरव महाजनची कॅसेट आहे ते.
ते म्हणून आला तर लेकरू पाहिजे आशुसोबत कसं.